सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. कशा आहात मित्रांनो? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, भाजपचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी 2 फेब्रुवारी 2023 रोजी भाजप प्रवक्त्यांची यादी जाहीर केलेली होती. आधी भाजप प्रवक्त्या आणि आत्ता मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश होय आरती साठेंच्या नेमणुकीवरती मध्ये प्रचंड वाद निर्माण झालेला आहे. राज्याच्या राजकारणात 2 वर्षांपूर्वी भाजपच्या म्हणजे बीजेपीच्या प्रवक्त्या राहिलेल्या आरती साठे यांची मुंबई उच्च न्यायालयात न्यायाधीश या पदावरती नेमणूक करण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयातील कॉलेजिनियम 28 जुलै रोजी घेतलेल्या मंजूर केलेल्या प्रस्तावानुसार मुंबई उच्च न्यायालयात म्हणजेच हायकोर्टामध्ये 3 नवीन न्यायाधीशांची नेमणूक करण्यात आलेली आहे. यामध्ये भाजप प्रवक्त्या राहिलेल्या आरती साठे यांचंही नाव आल्यानं बांधवांनो राजकीय वर्तुळात मात्र अनेकांच्या भुवया उंचवलेल्या आहेत. सत्ताधारी पक्षाच्या प्रवक्त्या म्हणून ज्यांनी बाजू मांडलेली आहे त्यांची न्यायाधीश म्हणून नेमणूक करणं बरोबर आहे की चुकीचं, यावरती आपल्याला चर्चा करायची आहे. न्याय व्यवस्थेच्या निपक्षपणावर तर दूरगामी परिणाम होईल असंही आमदार रोहित पवार यांचं म्हणणं आहे. त्यांनी या नियुक्तीवरती बांधवांनो आक्षेप सुद्धा नोंदवलेला आहे. ट्विटरच्या माध्यमातून असं ट्विट सुद्धा त्यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळून येत आहे. भाजपच्या तत्कालीन प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी 2 फेब्रुवारी 2023 रोजी भाजप प्रवक्त्यांची यादी जाहीर केलेली होती. या यादीत मुंबईतील भाजप सदस्य आणि ॲडव्होकेट आरती साठे यांचंही नाव होतं. आता याच आरती साठे यांच्या मुंबई उच्च न्यायालयातील न्यायाधीश पदावरती नियुक्ती करण्यात आल्यानं अनेकांच्या बांधवांनो भुवया उंचवलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजिनियम मुंबई उच्च न्यायालय 3 न्यायाधीशांच्या नावाचा प्रस्ताव संमत करण्यात आलेला होता, पारित करण्यात आलेला होता, ज्यामध्ये अजित कडेठाणकर, आरती साठे आणि सुशील घोडेस्वार या 3 जणांची न्यायाधीश पदावरती नियुक्ती करण्यात आलेली आहे. मात्र आरती साठे ह्या यापूर्वी भाजपच्या सक्रिय प्रवक्त्या राहिल्यानं आता विरोधकांकडून त्यांच्या निवडीवरती बांधवांनो प्रश्न उपस्थित केले जात आहे. सार्वजनिक व्यासपीठावरून सत्ताधारी पक्षाची बाजू मांडणाऱ्या व्यक्तीची न्यायाधीश म्हणून नेमणूक होणं म्हणजे लोकशाहीवर एक प्रकारचा केलेला आघातच आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. भारतीय न्यायव्यवस्थेच्या निपक्षपणावरती त्याचे दूरगामी परिणाम होतील. केवळ न्यायाधीश होण्याची पात्रता आहे म्हणून थेट राजकीय व्यक्तींची न्यायाधीश म्हणून नेमणूक करणं म्हणजे न्यायपालिकेला राजकीय आखाडा बनवण्यासारखाच प्रकार आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
असा सवाल सध्या उपस्थित होत आहे. तसेच सत्तेवर कुणाचा अंकुश निर्माण होऊन सत्तेचं केंद्रीकरण होऊ नये. राजकीय प्रवक्त्याची न्यायाधीशपदी नियुक्ती म्हणजे स्पिरिक्शन ऑफ पॉवर याच्या तत्वाला आणि पर्यायाने संविधानाला हरताळ फासण्याचा हा प्रयत्न नाही का, असा सुद्धा सवाल उपस्थित होत आहे. जेव्हा उच्च न्यायालयातील न्यायाधीश या पदावरील व्यक्ती राजकीय पार्श्वभूमी आणि सत्ताधारी पक्षातील पदाचा उपभोग घेतलेली असेल तेव्हा न्यायदानाची प्रक्रिया राजकीय आकस बाळगून तर होणार नाही ना, याची खात्री कोण देणार आहे, असा सुद्धा सवाल उपस्थित होतोय. एका राजकीय व्यक्तीच्या नियुक्तीने पूर्ण न्यायदानाच्या प्रक्रियेवरती बांधवांनो या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे. सार्वजनिक जीवनामध्ये आरोप करताना थोडी माहिती घेऊन आरोप करावा असंही भारतीय जनता पार्टीचं म्हणणं आहे. उठसूट खोटे आरोप करू नयेत. आरती साठे यांनी 6 जानेवारी 2024 रोजी भाजप प्रवक्ते पदाचा राजीनामा दिलेला आहे असं म्हणणं भारतीय जनता पार्टीचं आहे. या संदर्भामध्ये तसं पत्र भाजपचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि मुंबई भाजप प्रदेशाध्यक्ष आशिष शेलारजी यांना दिलेलं होतं. उगीच उचलली जीभ लावली टाळ्याला असा प्रकार प्रसिद्धीच्या माध्यमातून तुम्ही करू नये, उघडा डोळे बघा नीट, असं भाजप प्रवक्ते नवनाथ बन यांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो, आता आपल्याला याविषयी सविस्तर भूमिका मांडावी लागेल. बांधवांनो, न्यायाधीशांच्या नियुक्तीचे मूल्यांकन करताना भारताच्या संविधानातील तरतुदी आणि प्रक्रियांचा विचार करणं बांधवांनो तितकंच आवश्यक आहे. भारतात उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती संविधानाच्या कलम 217 अंतर्गत होते. व्यक्तीने किमान 10 वर्षे वकिली केलेली असावी किंवा ती न्यायिक अधिकारी असावी. व्यक्ती उच्च नैतिक चारित्र्याची असावी आणि तिच्यावर कोणतेही गंभीर आरोप नसावेत. नियुक्ती प्रक्रिया कॉलेजियम सिस्टीमद्वारे होते, ज्यामध्ये सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश केंद्र सरकारच्या सल्ल्यानं नियुक्ती करतात, हे समजून घेतलं पाहिजे. बांधवांनो, त्याच धर्तीवरती आरती साठे यांच्या बाबत विशिष्ट माहिती आपल्याकडे उपलब्ध जरी नसली तरी सुद्धा त्यांच्या पात्रतेचे मूल्यांकन करणे कठीण आहे. परंतु जर त्या वकिलीच्या क्षेत्रात पात्र असतील आणि त्यांनी कायद्याच्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेली असेल तर त्यांची नियुक्ती तांत्रिकदृष्ट्या बांधवांनो योग्य ठरू शकते.